श्री स्वामी समर्थ. नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे, माळ जपताना या चुका कधीच करू नका, अन्यथा फळ मिळणारच नाही. तर बघा, रुद्राक्ष माळ धारण करणे खूप शुभ आहे. भगवान महादेवाचा जप करताना रुद्राक्ष माळेचा वापर करतात. रुद्राक्ष माळेचा वापर करताना मंत्रजपही केला जातो. या जपमाळेने भगवान महादेव प्रसन्न होतात. तसेच भगवान विष्णू यांची आराधना करण्यासाठी चंदन व तुळशी माळ वापरली जाते. तसेच श्रीकृष्ण यांचं नाव जपताना वैजंती माळेचा वापर केला जातो. तर देवी लक्ष्मीची आराधना करण्यासाठी कमलगठ्ठेच्या माळेचा प्रयोग केला जातो. प्रवाह जपमाळेने मंगलदेवीची पूजा केली जाते आणि भगवान बृहस्पतीजींचे मंत्र हळदीच्या जपमाळेने जपले जातात. बघा, जपमाळ जपण्याचे नियम काय आहेत ते आपण सविस्तर जाणून घेऊया. बघा, देवीची आराधना करत असताना किंवा मंत्र उच्चारण जपमाळेचा उपयोग करत असाल तर एखादे साफ व स्वच्छ आसन घ्यावे आणि त्यावर बसावे. लक्षात घ्या की आसन न घेता तसंच जपमाळ केला तर जप करून मिळालेले सर्व फळ पुण्य नष्ट होतात. बघा, त्याचबरोबर जपमाळ करताना आपले तोंड नेहमी पूर्व दिशेला असावे. तसेच माळ जपताना माळ नेहमी हृदयचक्राच्या जवळच असावी. बघा, जपमाळ करताना नेहमी मधल्या बोटाचा वापर करा. तसंच मोती किंवा त्यातील रुद्राक्ष बदलण्यासाठी अंगठ्याचा वापर करा. तसेच मोती बदलताना लक्षात घ्या, मोती तो स्वतःच्या दिशेने ओढा. जपमाळ करण्याआधी त्या व्यक्तीने स्वच्छ आंघोळ करून घ्या. त्याचबरोबर शांत वातावरण आणि शुद्ध ठिकाणी बसूनच जपमाळ करा. तसेच तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर माळेचा जप केला तर अधिक फलदायी ठरते. बघा, ज्या माळेने तुम्ही जप करणार आहात ती कधीच गळ्यात धारण करू नका. उपासना झाल्यानंतर जपमाळ देवघरात चांगल्या ठिकाणी ठेवा. दुसऱ्या कोणाची माळ वापरून जप करू नका. तसंच तुमची माळ इतर कोणत्या व्यक्तीलाही देऊ नका. मंत्राचा जप करताना कधीच मनात नकारात्मक विचार आणू नका. असं केल्यास मंत्रजपाचं फळ नष्ट होऊ शकते. बघा, तुम्ही माळ जपताना हे चुका नक्कीच टाळा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.